रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. विषय फार महत्त्वाचा आहे की आपल्या गावातील या विधीचे कीर्तनाचे कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम जे आहेत, ते भजन असेल, कीर्तन असेल किंवा प्रवचनाची सेवा असेल, ही त्या गावातील कीर्तनकारांनी मोफत करावी बरं का. आपल्या गावात जर आपणाला निमंत्रण आलेलं असेल कीर्तनासाठी, मुख्य म्हणजे कीर्तनासाठी, प्रवचनासाठी किंवा भजनासाठी, तर हे गावातील कार्यक्रम लक्षात ठेवा. कीर्तनकार असो, प्रवचनकार असो, गायनाचार्य असो किंवा भजन म्हणणारे लोक असो, यांनी हे कार्यक्रम मोफत करावेत. आणि कुठल्या विधीचे कार्यक्रम मोफत करावेत, तर ते विधी असे आहेत पहा. आता एखाद्या घरची व्यक्ती वारलेली आहे, त्या व्यक्तीला वाटतंय की बाबा तिसऱ्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी किंवा तेराव्या दिवशी एक कार्यक्रम कीर्तनाचा, भजनाचा, प्रवचनाचा झाला पाहिजे नाही, असं त्या व्यक्तीचा अंतःकरणातून मत आहे. पर व्यक्तीची परिस्थिती नाही. आलं का लक्षात? मत मस्त आहे त्यांचं, परंतु त्या व्यक्तीची हे कार्यक्रम करण्याची परिस्थिती नाही. कारण कीर्तनकार, प्रवचनकार बाहेरचे बोलवणं म्हणलं की त्यांना दक्षिणेचा प्रश्न आला. अशा वेळेला गावातील लोकांनी बरं का, जे भजनामध्ये आहेत, कीर्तनामध्ये कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, तो कोणत्या समाजाचा आहे हे महत्वाचं नाही. धर्म समजून घ्या अगोदर नीट. मनुष्य धर्म, धर्म एकच आहे, आलं का लक्षात? आणि तो मानवता धर्म, बाकीचे धर्म वगैरे नाहीत. आणि वारकरी संप्रदाय आमचा कुठल्या धर्माला मानतही नाही. आता उगाच ते नवीन कीर्तनकार जे आहेत ज्यांना काय माहीत नाही, ते हिंदू धर्म, अमका धर्म, तमका धर्म, धर्म कोणता जरी तुम्ही किती जरी पाळले तर मनुष्य बदलत नाही. दिली इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडीशी नारायण नासे जीवपण भवरोग. हे बदलणार नाही. आलं का लक्षात? मग ती समाज कोणताही असो, धर्म कोणताही असो, बऱ्याच जणांची अशी मत असतात की महाराज आपण मस्त व्यवस्थित वागतोय, पण समोरचाही त्या वृत्तीनं वागावा ना, समोरचा तसा वागतोय, मग आपण असं एवढं वागून काय उपयोग आहे? म्हणजे ही तुमचं लहानपणाचं, जो लहानपणा म्हणतात ह्याला, ध्यानात आलं का? लहानपणी शाळेच्या वेळेला एखादा मुल मुलगा एखाद्या मुलाच्या थोबाडीत मारतो काय, आणि त्याच्या थोबाडीत मारली की तो बी ह्याच्या थोबाडीत मारतो, दोघांची भांडणं लागतात, तुडुंब भांडणं लागतात. शिक्षकाकडे गेले की मग शिक्षक विचारतो, असं विचारणारा कोणतरी आहे आत्म्याला. हे दृष्टांत मी सांगतोय म्हणजे त्याला काहीतरी अर्थ आहे, लक्षात ठेवा. असा कोणतरी शिक्षक विचारणार आहे की बाळांनो, तुम्ही या जगतामध्ये शाळेमध्ये मुलं कशासाठी जातात? अभ्यास करण्यासाठी जातात का भांडणं करण्यासाठी जातात? नाही ना. तसा हा देह दिलाय कशासाठी? देवे दिला देह भजना गोमट, परी तोया झाला फाटा बाधिकेचा. हे बाधिका म्हणजे काय माहिती आहे का? हे आपल्या अगोदरचे जे आहेत, ज्यांनी आपल्यावरती व्यवस्थितरित्या संस्कार केलेले नाहीत, म्हणून सांगितलं की वारकरी शिक्षण संस्था ही अशी संस्था आहे की जिथं योग्य पद्धतीने अचूक संस्कार केले जातात. मी काय ओरडतोय की वारकरी शिक्षण संस्थेचं प्रमाणपत्र असल्याशिवाय तो कीर्तनकार होऊ शकत नाही. आता जुन्या महाराजांचं द्या सोडून, परंतु ही जी नवीन अठरा वर्षाच्या आतली जी चिलटं आलेली आहेत, ध्यानात आलं का, ही चिलटाने मुख्य घरच नासवून टाकलो, ध्यानात आलं का तुमच्या? त्याच्यामुळं हे घरात कुठेही बसून कुठल्याही ठिकाणी जाऊन हे घाण करू लागली, पूर्ण घर घाण करू लागली. तसं घर स्वच्छच आहे. वारकरी संप्रदायासारखा श्रेष्ठ संप्रदाय संप्रदाय म्हणूच नका, वैष्णवांचा धर्म, वैष्णव जिथे आहे तिथे आता ते काही मूर्ख लोक सोडून द्यायचे. दुधाचा विचार करा, त्या दुधात पडलेल्या दोन थेंब पेट्रोलचा नका विचार करू. जे बॅरलभर दूध आहे हे पवित्र दूध, या दुधाचा कसा आपणाला वापर करता येईल, आलं का लक्षात? ते दोन थेंब पेट्रोल पडलंय त्यात, त्याच्यामुळं सगळी घाण पसरली दुधामध्ये. त्या पेट्रोलमुळे पडली ही तुम्हालाही माहीत आहे सगळ्यांना. म्हणून दूध अपवित्र असतं असं म्हणू नका प्लीज, माझ्या माझ्या हात जोडून विनंती. तसा एवढा संप्रदाय चांगला राहिलेला आणि हाही संप्रदाय लक्षात ठेवा. हे हे ठराविक जर रूल ठेवले मी, आता माझ्या वेगवेगळ्या चॅनलवरती वेगवेगळी मतं मी प्रयुक्त केलेली आहे. मी माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की यामध्ये वारकरी संप्रदाय किंवा जे खरोखरच मनुष्य जन्माला आलेत ते वारकरी संप्रदायामधलेच असायला पाहिजे असं काही नाही. बरं, मनुष्य म्हणून जे जे काही जन्माला आलेले त्या सर्व लोकांनी हे पहा, आपणाला ज्या वेळेला माझा दृष्टांत लक्षात ठेवा, तो विसरू नका. मुख्य मी तो विषय आहे माझा. शाळेत जसं शिकायला गेल्यानंतर दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं होतात, हा त्याच्या मुस्काडीत लावतो, तो ह्याच्या मुस्काडीत लावतो. आणि शिक्षकाकडे जाऊन विचारल्यानंतर शिक्षक म्हणते तर त्याला दुसऱ्याला म्हणते, ज्यानं दोन नंबरला मुस्काडी दिली त्याला विचारते, बाळा तू का मारलंस त्याला? तर तो सांगतो त्यानं मला अगोदर मारलं. मग त्याला विचारतात, बाळा तू त्याला का मारलंस? तर तो सांगतो की मला तिने आईवरनं शिवी दिली म्हणून मी त्याला मारलं. म्हणजे समोरच्याने आईवरनं शिवी दिली म्हणून त्याला ह्याने मारलं आणि म्हणून त्याने ह्याला मारलं. दोघात फरक काय? तो बी मूर्खच, हा बी मूर्खच. मग दोघे बी मूर्खच, त्यातून चांगलं काय अमृत बाहेर येणार आहे का? सरतेपणा घ्यायला शिका, नम्रता घ्यायला शिका, लक्षात ठेवा. आणि योग्य ठिकाणी तू कसा चुकतोयस हे त्याला समजावून सांगा, बाळा हे तू कसा चुकतोयस काय, देवानी इथं कुठे फरक केलाय का? तुम्ही धर्माधर्माची वेगवेगळ्या धर्माची नावं, अरे हे गुण आहेत रे, चार हे गुण आहेत, लक्षात ठेवा. ते अमका खातोय म्हणून ती त्या धर्माचा आहे, ती तमका खातोय म्हणून त्या धर्म. तुम्ही आम्ही हे कसं आहे, लोकांनी पूर्वंपारपासून आलेल्या धंद्यावरनं लोकांची आडनाव पडली, परंतु पूर्वी कोटेच नव्हती काही, बरं का. तिथे एक ढालगज निर्माण झाली, ती भगवंतानी निर्माण केली का? मनुष्य एकदा खोटं बोलला त्याचं हे दुःख भोगतोय, ध्यानात ठेवा. मनुष्याला आनंद का मिळेना? सुख हे सुद्धा क्षणिक सुख आहे बरं का, संसारामध्ये क्षणिक सुख आहे. जर तुम्हाला सदैव सुख पाहिजे असेल, सुख नव्हे सर्व सुख जर पाहिजे असेल, सर्व सुखाला आनंद म्हणतात, लक्षात ठेवा की जो आनंद कधीच मावळत नाही, कारण त्याला विरुद्धार्थी शब्दच नाही. लक्षात ठेवा मी काय म्हणतो. तुम्ही म्हणाल दुःख, अरे ते सुखाचा विरुद्धार्थी शब्द आहे. शब्दाचे अर्थ नीट कळवून घ्यायचा. मग आता त्यानं मारलं म्हणून मी मारलं, दोघांमध्ये काय फरक आहे? कोणत्याही समाजाची व्यक्ती असू द्या, तो दलित समाज असेल किंवा क्षत्रियामधला असेल किंवा ब्राह्मण समाज असेल, तुमच्या मते बरं का, वास्तविक पाहता हे चारही गुण मनुष्य प्रत्येक मनुष्याकडे असतात. पाठीमागं मी बोलून गेलो, लक्षात ठेवा. हे महान कीर्तनकार अगोदरचे जे सांगितले तेच मी सांगतोय, काही वेगळं नाही सांगत. ध्यानात आलं का? मी काही तयार केलेलं नाही, त्यांच्याकडून जे सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला जे मिळालेलं आहे तेच तुम्हाला मी बोलतोय आणि हेच पुढे चालावं अशी अपेक्षा मी ठेवतोय. तर हे जे विधीचे कार्यक्रम आहेत, बऱ्याच जणांची इच्छा असते की तिसऱ्याला कीर्तन व्हावं किंवा प्रवचन व्हावं किंवा भजन व्हावं. हे जे कार्यक्रम आहेत लक्षात ठेवा, हे कार्यक्रम हे त्या गावच्या कीर्तनकारांनी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही काही दक्षिणा न घेता मोफत करावी असं माझं पर्टिक्युलरली मत आहे. ते तुम्हाला सांगत नसेल, त्याला माहीत असूनही सांगत नसेल आणि बाहेरचे कीर्तनकार बोलवत असतील तर बोलवू द्या ना. तुम्ही तिथे आनंदाने हजेरी लावून काय तुमच्या मनाला जर वाटलं की जावं आपलं नामचिंतन ऐकावं असं मनाला वाटलं तर तुम्ही आवर्जून जा. परंतु अशा ठिकाणी गावातल्या गावात त्या गावातल्या कीर्तनकारांनी कधी मानधन घेऊ नये. आणि असे आमचे जुने महाराज लोक कधी करत नव्हते बरं का, आलं का लक्षात? जुने भजने आता आम्ही लहानपणी लहानपणापासून भजन करतो, कीर्तनाचे कार्यक्रम, परंतु ही पूर्वीचे लोक राहिले नाहीत आता सध्या. काय शेजारी मिळाला तरी तिथे कीर्तन असले तरी सुद्धा कीर्तनकार ते कीर्तनात जात नाही. का जायचं, मी शेजारी असून मला सांग, अरे असल्या दुःखद कार्यक्रमाला सांगत नसतात कोणाला. आपण जावं, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करावा, लक्षात ठेवा. मात्र हां, जर एखाद्या कीर्तनकाराला वाटलं की मा नाही महाराज त्या दिवशी नेमकी माझी दुसरीकडं तारीख आहे, तर त्या लोकांना दुसरा कीर्तनकार, आता तुम्ही फिरता म्हणजे तुमच्या माहितीचे कीर्तन, तुम्हाला जरी दुसरीकडे तारीख असली तर तुमच्या माहितीतला एखादा अगदी स्वस्तात आपल्याच जवळच्या गावातला एखादा कीर्तनकार असेल, त्याला पाचशे रुपये दिलं, हा ते गोरगरिबांना सुद्धा ते परवडणार आहे. ध्यानात आलं का तुमच्या? सेवा त्यांची होऊन जाईल, तुम्ही तुमच्या कार्यक्रमाला जाऊ शकताय, त्यांची त्यांची ती सेवा घडू शकते. परंतु त्या लोकांना अशा लोकांचा माहीत नसल्यामुळं त्यांच्याकडून ते कार्यक्रम विधी पूर्णपणे त्यांची इच्छा असून सुद्धा बंद पडतात. आणि मग आपण समाजासाठी आपलं कर्तव्य काय? आपण जेव्हा कीर्तनकार म्हणून समाजामध्ये वावरतो त्यावेळेला कीर्तनकार हे समाज प्रबोधनाचं कार्य करतात. गावातल्या गावात जर तुम्ही दक्षिणा घेतात तर हे योग्य नाही ना. तुम्ही दक्षिणा ज्या अर्थी घेता त्या अर्थी तुम्ही अगदी सिद्ध करून देता की मी या गावची अवलाद नाही. जरा खालच्या पातळीमध्ये येऊन बोलतोय, परंतु सत्य अहो असं बोलल्याशिवाय हे जे कीर्तनकार लोक आहेत हे सुधारणारे नाहीत. काही काही ना जी सवय लागलेली भजन करणारे लोक त्याच्या दुःखात सहभागी व्हायचं आहे आणि त्यांना ब्रह्मरस देऊन आनंदी करायचं आहे, लक्षात ठेवा. मग तो कीर्तनाच्या स्वरूपात असेल, प्रवचनाच्या स्वरूपात असेल किंवा भजनाच्या स्वरूपात असेल, हा श्रीफळ आवर्जून तुम्ही घ्या, आलं का लक्षात? परंतु तिथं नामस्मरण हे घडलंच पाहिजे.
आणि पुण्यतिथीचा जर कार्यक्रम असेल तर तुमच्या इच्छेनं बाबा काय असेल ते तुम्ही जे द्याल ते त्याच्यामध्ये मी मला एवढेच पाहिजे. तुम्ही बाहेर घ्या ना, नियमात बसत असाल तर. आलं का लक्षात? मी नियम नियमावली पाठीमागं बोलून गेलो. हे पर्टिक्युलरली माझं मत आहे. या पद्धतीनं चालावं किंवा ह्या पद्धतीनंच चाललं पाहिजे नाही अशी जबाबदारी म्हणजे असं कोणावर बळजोरी नाही. हे पर्टिक्युलरली माझं मत आहे. तर तुम्ही या संप्रदायामध्ये हिरा म्हणून शोभा बरं का, लक्षात ठेवा. संप्रदायातील एक महान व्यक्ती म्हणून शोभा. जुन्या जरा महाराजांची घ्या उदाहरणं, जरा थोडेसे महात्मे ज्यांच्या आता सध्या दिंड्या निघतात, फार मोठे मोठे कीर्तनकार होऊन गेले, लक्षात ठेवा. त्यातले आणखीन काही जिवंत आहेत, लक्षात ठेवा. ते त्यांचे गुण घ्या. काय समाज भरकटत चाललाय, समाज भरकटत चाललाय म्हणून या समाजाला मार्गावर आणायचं, आपण बी त्यांच्याबरोबर भरकटायचं नाही असं मला स्पष्ट वाटतं. आणि पुण्यतिथीला जर तुम्हाला त्या गावामध्ये सांगितलं तर समोरची व्यक्ती जी देईल त्याच्यामध्ये समाधान. तुम्ही एवढंच पाहिजे पाहिजे नाही. पुण्यतिथीला समोरची व्यक्ती देईल त्याची जेवढी त्याची इच्छा आहे, काय बी असेल, मग ते रुपया असेल, ध्यानात आलं का तुमच्या, तर तो आनंदाने तुम्ही स्वीकारावा. प्रभूंनी दिलेली दक्षिणा शेवटी समोरचा देणारा कोण आहे? मग काय कळला तुम्हाला वारकरी संप्रदाय? भेदाभेद भ्रम अमंगल. आलं का लक्षात? अहो तुम्हाला ते धन मिळतंय म्हणजे प्रारब्धाने मिळतंय हो. आलं का लक्षात? आणि ते धन मी मिळवलं किंवा मला एवढंच मिळालं, मीपणा घेऊ नका, कर्तेपणा घेऊ नका. त्याच्या आज्ञेनुसार जेवढं मिळालं आणि तुम्ही रात्रंदिवस किती बी प्रयत्न करा, प्रारब्धाच्या प्रारब्ध अनुकूल असल्याशिवाय काही मिळत नाही. याच्यावरती भरपूर दृष्टांत आहे, परंतु मी उगाच दृष्टांत सांगून वेळ घालवू इच्छित नाही. माझं जे स्पष्ट मत आहे ते आपण सांगितलं. आपण सर्वांच्या साथीनं बरंच काही करू शकतो. आपण सर्वजण एकत्र जर आले संप्रदायातील लोक तर बरंच काही नियमावली, बरंच काही म्हणजे समाजाच्या दृष्टीनं आपण करू शकतो. त्याच्यासाठी पैसे खर्च करायची आवश्यकता नाही. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, सर्व वारकरी जनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.